जेवण बनवण्यासाठी कुठलं तेल वापरावं हा प्रश्न खूप जणांना पडलेला असतो आणि मॅक्सिमम स्वयंपाकघरामध्ये जे तेल वापरले जातात ते म्हणजे रिफाईंड ऑइल्स. पण तुम्हाला माहितीये का, रिफाईंड ऑइल्स हे आपल्या शरीरासाठी, आपल्या हेल्थसाठी खूप घातक असू शकतात. सो रिफाईंड ऑइल्स बनवताना ते खूप उच्च तापमानात बनवले जातात, त्यामुळे त्यातली जी काही पोषक तत्व आहेत ती नाहीशी होतात. सो रिफायनिंगच्या प्रोसेसमध्ये बरेच केमिकल सुद्धा ऍड केले जातात, जसं की हेक्झेन. सो हेक्झेन हे आपल्या लिव्हरच्या हेल्थसाठी, हॉर्मोनसाठी, हृदयाच्या हेल्थसाठी हानिकारक असू शकतं. त्यानंतर रिफाईंड ऑइल्समध्ये ओमेगा सिक्स फॅटी ऍसिड्स हे अधिक प्रमाणात असतात. सो बघा, जे फॅटी ऍसिड्स आहेत जसे की ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स, तर त्यामध्ये ओमेगा थ्री जे आहे ते आपल्या शरीरासाठी चांगले असतात. सो ह्या रिफाईंड ऑइल्समध्ये ओमेगा सिक्सचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे बरेच मोठे आजार होऊ शकतात, जसं की शरीरामध्ये सूज येणं, शरीरामध्ये पेन होणं, जॉईंट पेन्स होणं, त्यानंतर हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज किंवा हृदयाचे विकार होऊ शकतात, पचनाचे विकार होऊ शकतात, हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होऊ शकतो. असे बरेच विकार या ओमेगा सिक्स फॅटी ऍसिड्समुळे होऊ शकतात. सो मग असा प्रश्न पडतो आपल्याला की मग जेवणासाठी कुठलं तेल वापरावं? सो हे काही पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे, ती तेल तुम्ही जेवणासाठी वापरू शकता. सर्वात प्रथम आहे काही कोल्ड प्रेस्ड ऑइल, म्हणजे जे काही घाण्याचे तेल असतात, स्पेशली लाकडी घाण्याचे, ते तुम्ही वापरू शकता. सो तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता, तिळाचं तेल वापरू शकता किंवा शेंगदाण्याचं तेल जे कोल्ड प्रेस्ड ऑइल आहे. त्यानंतर दुसरा पर्याय आहे नारळाचं तेल. सो कोकोनट ऑइल जे आहे ते खूप उत्तम पर्याय आहे जेवण बनवण्यासाठी, कारण ह्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि नारळाच्या तेलामध्ये हिलिंग प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे बरेच आजारही कमी होण्यासाठी मदत होते. सो तुपामध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स हे अधिक प्रमाणात असतात, जे आपल्या हॉर्मोनसाठी, आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसांच्या हेल्थसाठी खूपच चांगले आहेत. म्हणूनच रेग्युलरली तुम्ही जेवण बनवण्यासाठी हे ऑइल्स वापरू शकता.